सत्यबोधक समाजाचे सृजनशील चित्रकार, अभिनव पत्रकार, सत्यबोधक समाचार.
गुणदर्शन कलातिथी.
नमस्कार. सत्यबोधक समाचार पूर्णाचार्य पुरस्काराच्या या विशेष भागात आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. तत्वज्ञान आणि मानवी जीवन, धर्म आणि संस्कृती, संस्कृती आणि सभ्यता यांचे एक अतूट नाते आहे. कालोघात परस्परांमध्ये एक प्रकारची पोकळी निर्माण होण्याची शक्यता असते, ज्यामुळे त्यांच्यातील दरी वाढत जाते. अशा वेळेस काही युगपुरुष आपल्या अथक प्रयत्नाने या दोनही महत्त्वपूर्ण बाजूंचा समतोल साधण्याचा प्रयत्न करतात आणि समाज समृद्ध होत जातो. 1916मध्ये जन्मलेल्या जीवनसम्राट परमपूजनीय डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर यांनी तत्त्वज्ञानाच्या क्षेत्रातील व त्याचबरोबर मानवी जीवनाच्या क्षेत्रातील निर्माण झालेल्या विशिष्ट आव्हानांना आजपासून तब्बल 75 वर्ष आधी एक अभिनव जीवनवादी तत्त्वज्ञान दिले. हे पूर्णवाद तत्त्वज्ञान मांडून या प्रबंधाद्वारे भारत धर्म मंडळाद्वारे त्यांना 1948मध्ये PhDचा बहुमानही प्राप्त झाला. हा बहुमान मिळाल्यानंतर तेथेच न थांबता त्यांनी घराघरात जाऊन या पूर्णवाद तत्त्वज्ञानावर आधारित जीवनपद्धतीचा अवलंब करणारी एक विशिष्ट पिढीसुद्धा निर्माण केली. पूर्णवादाचा सखोल अभ्यास करून त्यातील तत्व आपल्या आचरणात आणणारे अधिकारी, शिक्षक म्हणून ज्यांच्याकडे संपूर्ण पूर्णवाद परिवार अभिमानाने पाहतो, त्या पंडित किसनराव पाडळकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रदान करण्यात येणारा पूर्णवाद परिवाराचा सर्वोच्च सन्मान त्यानंतर परमपूजनीय डॉक्टर विष्णू महाराज पारनेरकर यांनी प्रदान करण्यास प्रारंभ केला. हाच पुरस्कार म्हणजे पूर्णाचार्य पुरस्कार. दिनांक 22 जानेवारीला पूर्णवाद सम्राट परमपूजनीय डॉक्टर विष्णू महाराज पारनेरकर यांच्या पवित्र उपस्थितीत पूर्णवाद परिवारातील हा सर्वोच्च पुरस्कार MET विद्यापीठ मुंबईचे प्रोफेसर अरुण पाटील यांना समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. MGM संभाजीनगरच्या कॅम्पसमधील भव्य रुक्मिणी सभागृहात हा पुरस्कार सोहळा सानंद संपन्न झाला. अभिजात संगीत साधक श्रीकांत देशपांडे यांनी स्वतः रचलेल्या खयाल बंदिशीने नटलेली एक छोटीशी मैफिल सादर केली. कलावंतांचा परिचय करून देताना प्रसाद हिंगे म्हणाले की पूर्णवादी विचारधारेशी सुसंगत खयाल बंदिशींची रचना हा अभिनव प्रयोग या समारंभात होत आहे, ही आनंदाची बाब आहे. त्यांच्याबरोबर पंडित किसनराव पडाळकर यांची अभ्यासाची परंपरा लाभलेल्या सौ रश्मी नागापूरकर यांनी या सोहळ्याचे सूत्रसंचलन केले.
एखादे तत्व वा विचारधारा स्वीकारून त्यावर हुकूम वागणं आणि त्या तत्वाला पुढे नेण्यासाठी इतरांनाही तसे वागण्यास प्रवृत्त करणं, त्यांच्याकडून तसा आचार करवून घेणं, त्यासाठी दक्ष असणं, थोडक्यात त्या तत्वाला व्यवहारात आणण्यासाठी जो प्रयत्नरत राहतो त्याला आचार्य असं म्हणतात. कैलासवासी पंडितजींनी पूर्णवादाचं तत्व स्वीकारलेलं होतं, तसा त्यांचा आचारही होता व इतरांकडून तसाच आचार करून घेण्यासाठी ते कायम दक्ष असत आणि म्हणूनच त्यांना पूर्णाचार्य या उपाधीने गौरविण्यात आलेलं होतं.
वेदमूर्ती अनंत पडाळकर गुरुजी व पुराणिक गुरुजी यांनी आपल्या परंपरेप्रमाणे वेदमंत्र पठण केले.
कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं.
वायतरानश्चकरा जनस.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक जीवनकला मंडळ संभाजीनगरचे अध्यक्ष पूर्णाचार्य आनंद मुठाळ यांनी केले.
तत्वज्ञानाच्या भूमिकेतनं जर बोलायचं झालं तर तत्वज्ञानाच्या इतिहासामध्ये जे काही कालखंड मोजले जातील त्याच्यात आता इथून पुढे पूर्णवादाच्या पूर्व आणि पूर्णवाद तत्वज्ञानाच्या नंतर असा संदर्भ आल्याशिवाय राहणार नाही. पूर्णवादाच्या पूर्वी भारतीय तत्वज्ञान किंवा इतर तत्वज्ञान कशा पद्धतीने जीवनाची मांडणी करत होतं आणि आज पूर्णवादाच्या नंतर कशा पद्धतीने मांडणी जीवनाविषयीची केली जाते हा आपल्याला पाहायला मिळतो. असा हा मोठा संदर्भ या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने लक्षात येतो.
श्री शशिकांत पंडित यांनी अध्यक्ष श्री अशोकजी ढवण यांचा थोडक्यात परिचय करून दिला. या विशेष प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते युवक क्रांती, सत्यबोधक समाज, डॉक्टर पारनेरकर महाराज पुरस्कृत पारनेर पंचांग व अमृत महोत्सवाचे विशेष कॅलेंडर प्रकाशित करण्यात आले. यानंतर प्रज्ञावंत डॉक्टर लक्ष्मीकांत दादा पारनेरकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
परमपूज्य डॉक्टर रामचंद्र महाराजांनी उत्सवात अधिकार देण्याची एक परंपरा सुरू केली, ज्याला आज आपण प्रज्ञावंत पूर्णाचार्य अशा नावाने ओळखतो.
पण महाराजांनी, डॉक्टर विष्णू महाराज पारनेरकरांनी ते उत्सवात दिलेले अधिकार आज अधिकार देण्याच्या समारंभालाच उत्सवाचं स्वरूप दिलंय. हा परिवर्तनाचा आणि प्रगतीचा असलेला विषय आज निश्चितच तुमच्या आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत अभिमानाचा आहे.
हा पूर्णाचार्य पुरस्कार परमपूजनीय विष्णू महाराज पारनेरकर यांच्या शुभहस्ते श्री अरुण पाटील यांना प्रदान करण्यात आला. पुरस्काराला उत्तर देताना पूर्णाचार्य अरुण पाटील म्हणाले,
योजकता म्हणजे strategy, planning, value chain, logistics आणि रिसर्च मेथडॉलॉजी. हे जे सगळे आमचे मॅनेजमेंटचे शब्द आहेत हे आपल्या योजकतेमध्ये येत आहेत. नैपुण्य म्हणजे skills, applied theories, soft skills, crisis handling and problem solving हे नैपुण्य. लोकसंग्रह, networking, team work, synergy, recruiting right people, retaining right talent and HR development. All this comes in Lokasangraha. Lokmat, brand equity, reputation, publicity, marketing, lobbying आणि कस्टमर फीडबॅक. काळज्ञान, innovation, changing times, VUCA world, you know the acronym VUCA, volatile, uncertain, etc. Dynamism, proactive, creativity, flexibility and adaptability. आणि शेवटचं उपासना, dedication, loyalty, reverence, hard work, focus, love, compassion, cooperation, sustain growth आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट आणि स्पिरिच्युअल ग्रोथ या उपासना. षडांग ही महाराजांनी 70 वर्षापूर्वी लिहून ठेवली होती आणि आज आपण मॅनेजमेंटमध्ये आणि आमच्या मॅनेजमेंट एज्युकेशनमध्ये जे शिकवतोय ते नथिंग एल्स बट पूर्णवाद. आणि
कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अशोक ढवण यांनी आपल्या मनातील भावना व्यक्त करताना अनेक संवेदनशील मुद्द्यांवर प्रकाश टाकला.
जी राष्ट्र संशोधन आणि शिक्षणाच्या पुढे गेलेली आहे तिथं साधारणतः त्या राष्ट्राच्या एकूण सकल उत्पादनाच्या 6% संपत्ती त्यांची शैक्षणिक आणि संशोधनाचे क्षेत्र बळकट करण्याकरता वापरले जातात. आमच्या देशामध्ये फक्त 0.7%. कसं आम्ही उभं राहणार आहे जगाच्या स्पर्धेमध्ये? निश्चितपणे काही क्षेत्रात आम्ही प्रगती केलेली आहे. आमचं अंतराळ विज्ञान आहे, त्याच्या माध्यमातून खूप मोठी प्रगती केलेली आहे. कृषी क्षेत्रामध्ये खूप मोठी प्रगती केलेली आहे. परंतु जोपर्यंत आम्ही आमची ही संशोधनाची आणि शिक्षणाची क्षेत्र आर्थिक गुंतवणुकीच्या माध्यमातून बळकट करणार नाही, तोपर्यंत भविष्यकालीन आव्हानाचा सामना आम्ही करू शकणार आहोत का, हाही मोठा प्रश्न आमच्या समोर भेडसावतो आहे.
श्री पारनेरकर गुरुसेवा मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष पूर्णाचार्य श्री गुणेशदादा पारनेरकर यांनी कार्यक्रमाचे आभार आपल्या विशिष्ट शैलीतून व्यक्त केले.
कला मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री आनंदरावजी मुठाळ सर, अतिशय म्हणजे मी असं म्हणेन की नेतृत्व कसं असावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे आनंद मुठाळ सर. एवढ्या सर्वांना घेऊन चालणं सोपं नाहीये, इतके कार्यकर्ते घेऊन चालणं फार कठीण आहे आणि प्रत्येकाच्या कार्यकर्त्याच्या मनातलं ऐकून घ्यायचं आणि पुन्हा आपल्या मनाला काय योग्य आहे तो निर्णय द्यायचा, हे अध्यक्षच करू शकतो आणि त्यात मुठाळ सर कायम आनंदी असतात, हा आम्हाला अनुभव आहे. आणि म्हणून मुठाळ सर आपल्या नेतृत्वाखाली आम्हाला असे अनेक समारंभ करता यावे अशी आपल्याला प्रार्थना करतो.
या भव्य दिव्य सोहळ्याचे आयोजन जीवनकला मंडळ संभाजीनगरच्या सर्व सदस्यांनी केले. अध्यक्ष पूर्णाचार्य आनंद मुठाळ यांच्या सूत्रबद्ध नियोजनात संपन्न झालेल्या या सोहळ्याला एक अतिशय भव्य दिव्य स्वरूप प्राप्त झाले होते. पुढच्या सत्यबोधक विशेष भागात आपण अशाच विभिन्न सोहळ्यांचे वृत्तांकन पाहायला विसरू नये. नमस्कार, धन्यवाद. Satyabodhak TV, the ethical mode of human conduct. Satyabodhak समाजाचे सृजनशील चित्रकार, अभिनव पत्रकार, सत्यबोधक समाचार.